नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओप्रमाणेच महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील एकूण बी एस सी नर्सिंगच्या कॉलेजबद्दल मी संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली होती. या व्हिडिओमध्ये सुद्धा महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील संपूर्ण सात बी एस सी नर्सिंग कॉलेजबद्दल संपूर्ण college code, college name, address, contact आणि इंटेक कॅपॅसिटी तुम्हाला मी सांगणार आहे. कारण M H nursing C E T admission process चालू झालेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना अकोला जिल्ह्यामध्ये बी एस सी नर्सिंग करायचे असेल त्यांच्यासाठी हे एकूण सात कॉलेज कोणकोणते आहे याची सविस्तर माहिती असायला हवी. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओ सुरू करूया. त्यामध्ये सगळ्यात पहिलं कॉलेज बघा, late Pandurang Patil nursing college. College code आहे ब्याण्णव सोळा. पत्ता बघा, ॲट पोस्ट कानेरी सराफ, तालुका बार्शी टाकळी, नियर बाय अकोला. अकोल्यापासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरापर्यंत हे कॉलेज तिथं आहे. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. त्यानंतर बघा, इंटेक कॅपॅसिटी चाळीस आणि तर कॉलेजचा टाईप आहे प्रायव्हेट. त्यानंतर बघा, दुसरं कॉलेज आहे Samarth nursing college. College code आहे बघा ब्याण्णव सव्वीस आणि लोकेशन याची राणीपाईज नगर, नियर बारा ज्योतिर्लिंग टेम्पल, अकोला. अकोल्याच्या बसस्टँडपासून हे कॉलेज साधारणतः एक ते दीड किलोमीटरमध्ये येते. त्यानंतर टेलिफोन नंबर तुम्हाला इथं दिसत असेल. इंटेक कॅपॅसिटी आहे मित्रांनो तीस आणि हे कॉलेज सुद्धा काय आहे मित्रांनो तर प्रायव्हेट आहे. त्यानंतर बघा ब्याण्णव अडतीस, कॉलेज नेम आहे Mahatma Phule institute of nursing. कॉलेजचा पत्ता आहे मित्रांनो गोरक्षण रोडला हे कॉलेज आहे. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. इंटेक कॅपॅसिटी आहे मित्रांनो चाळीस आणि हे कॉलेज सुद्धा काय आहे मित्रांनो तर प्रायव्हेट आहे. त्यानंतर बघा पाचवं कॉलेज आहे institute of nursing education and research Akola. बघा ब्याण्णव चाळीस हा या कॉलेजचा कोड आहे. बिहाइंड कृषी उत्पन्न बाजार समिती, ढोर बाजार, वाशिम बायपासच्या रोडने हे कॉलेज स्थापित आहे. टेलिफोन नंबर हा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आणि इंटेक कॅपॅसिटी आहे मित्रांनो पन्नास आणि हे कॉलेज सुद्धा प्रायव्हेट आहे. त्यानंतर बघा ब्याण्णव चौपन्न असणारं कॉलेज मा गंगा कॉलेज ऑफ नर्सिंग. याचं लोकेशन बघा मा गंगा मेमोरियल बेहेटी हॉस्पिटल, अकोला नाका, वाशिमच्या रस्त्याने हे कॉलेज आहे. त्यानंतर बघा टेलिफोन नंबर तुम्हाला इथं शो होत असेल आणि इंटेक कॅपॅसिटी आहे विद्यार्थी मित्रांनो साठ आणि हे कॉलेज प्रायव्हेट आहे. त्यानंतर बघा लास्ट वन कॉलेज आहे अकोल्यामधलं Malati B S C nursing college. College code आहे ब्याण्णव चौऱ्याहत्तर. कॉलेजचा पत्ता बघा गेट नंबर नऊ, तुरखेड, तालुका मूर्तिजापूर, डिस्ट्रिक्ट अकोला. अकोल्यामध्ये मूर्तिजापूरच्या तालुक्यामध्ये हे कॉलेज आहे आणि कॉलेजची कॅपॅसिटी आहे साठ आणि कॉलेज काय आहे मित्रांनो प्रायव्हेट आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज अकोला जिल्ह्यातील एकूण असणारे सात B S C nursing कॉलेजबद्दल संपूर्ण माहिती बघितलेली आहे. जर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा कोणी मित्र किंवा तुम्ही स्वतः अकोलामध्ये B S C nursing करण्याचे स्वप्न बघत असाल तर तुम्हाला या सात कॉलेजबद्दल संपूर्ण माहिती असायला हवी. तर विद्यार्थी मित्रांनो, याबाबत संपूर्ण माहितीसाठी किंवा आणखी काही क्वेश्चनसाठी तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल तर नक्की तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि त्यावरती मी तुम्हाला रिस्पॉन्स देऊ शकतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा ज्यांना अकोल्यामध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा असेल. धन्यवाद.